भारतीय जनता पार्टीच्या दीड कोटी सभासद नोंदणीचा शुभारंभ पुनाळ येथील भाजपा कार्यालयाचे उद्घाटन करून खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. पन्हाळा तालुक्यातील पुनाळ येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटन खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. यावेळी दीड कोटी भाजपाचे सभासद करण्याचा संकल्प राबवण्यात येत असून या संकल्पनेची सुरुवात पुनाळ गावातून आज करण्यात आली. हे कार्यालय कधीही बंद ठेवू नये. सर्वसामान्यांच्यासाठी या कार्यालयाचा फार उपयोग होणार नाही. ज्यांना कोल्हापूरला येणे शक्य नाही अशा कार्यकर्त्यांनी या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी खासदार महाडिक यांनी केले. दरम्यान याच गावातील छत्रपती संभाजी महाराज यांचे विश्वासू सरदार वीर ज्योताजी केसरकर यांच्या समाधीची ही पाहणी खासदार महाडिक यांनी यावेळी केली व ज्योताजी केसरकर यांच्याबाबतची इतिहासात नोंद असलेली संपूर्ण माहिती गोळा करून आपल्याला द्यावी, जेणेकरून निधीसाठी त्याचा फायदा होईल असे आजी माजी सरपंचांना सांगितले. तसेच नूतन सरपंचपदी निवड झाल्याबद्दल बाजीराव झेंडे यांचा सत्कार खासदार महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपाचे लालासो पवार, पुनाळ गावचे सरपंच बाजीराव झेंडे, माजी सरपंच युवराज पाटील, शामराव चोगले, ओबीसी संघटनेचे सरदार झेंडे, नाभिक संघटनेचे राज्य अध्यक्ष सयाजी झुंजार, संजय कारंडे, भाजपाचे पन्हाळा तालुका अध्यक्ष मंदार परितकर, के एस चौगले, कल्पनाताई चौगले यांच्यासह पुनाळ परिसरातील भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.